Ashokrao Mane college of pharmacy महाविद्यालयाकडून pharmacy day रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. वडगाव बसस्टँड परिसरातील विजयसिंह यादव चौकातून रॅलीची सुरुवात झाली. तिथून ती रॅली बस स्टँडच्या मागून बिरुदेव चौक मार्गे महानगरपालिका बळवंतराव यादव आभा चौकात आली. येथे विद्यार्थी विद्यार्थिनी फार्मसी डेच्या घोषणाबाजी करत लोकांचे मन जिंकले. यावेळी वेगवेगळे मनोरंजक कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. अशोकराव माने कॉलेज ऑफ फार्मसी येथील शिक्षक यांनी फार्मसी डे बद्दलची माहिती मुलाखतीद्वारे दिली. या रॅलीत अशोकराव माने कॉलेज ऑफ फार्मसी येथील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
आज 25 सप्टेंबर जागतिक फार्मासिस्ट दिन या निमित्तानं श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाचे अशोकराव माने college of pharmacy Peth Vadgaon, women's college of pharmacy Peth Vadgaon, Ashokrao Mane institute diploma in pharmacy या तीन महाविद्यालयामधून या ठिकाणी वडगाव परिसरामध्ये फार्मा रॅली काढलेली आहे आणि दिवसभराच्या आजच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी विविध प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी आम्ही सादर करतो. आता इथं पथनाट्याचा कार्यक्रम होतो आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही ही रॅली काढून लोकांचं प्रबोधन करण्यासाठी या ठिकाणी आज या महाविद्यालयामार्फत मोठी रॅली काढलेली आहे. दुपारी त्या ठिकाणी या ठिकाणी फार्मासिस्टचा सत्कार असे सगळे कार्यक्रम दिवसभरात असतात. या पद्धतीनं प्रत्येक वर्षी 25 सप्टेंबर या दिवशी त्या ठिकाणी जागतिक फार्मासिस्ट दिन आम्ही साजरा करत असतो.